Spardhaparisha digital study, 29 March 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 29 मार्च 2025 चालू घडामोडी. 1. महाराष्ट्र विधिमंडळ आणि समित्या. महाराष्ट्र विधिमंडळाच्या लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी विजय वडेट्टीवार यांची नियुक्ती. विजय वडेट्टीवार यांची रोहयो समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती. 2. इमिग्रेशन आणि फॉरेनर्स विधेयक 2025. हे विधेयक अमित शहा यांनी लोकसभेत सादर केले. देशात येणाऱ्या नागरिकांकडे वैध कागदपत्रे नसल्यास 7 वर्षे शिक्षा आणि 10 लाख रुपये दंडाची तरतूद. हे विधेयक गृह मंत्रालयाशी संबंधित आहे. 3. औद्योगिक गुंतवणूक. जिंदाल स्टेनलेस लिमिटेड कंपनी महाराष्ट्रात 42,886 कोटींची गुंतवणूक करणार. 4. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण घडामोडी. अमरावती विमानतळाला IATA code मिळाला. त्र्यंबकेश्वर देवस्थानाला अ वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा नाशिक जिल्ह्यात दिला. 2027मध्ये नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा आयोजित केला जाणार. 5. तंत्रज्ञान. भारतीय स्वदेशी बनावटीच्या लुकॅप सर्च इंजिनचे उद्घाटन रक्षा खडसे यांच्या हस्ते. हे सर्च इंजिन पुण्यातील आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीने विकसित केले आहे. 6. विधेयके आणि राजकीय निर्णय. तामिळनाडू राज्याने वक्फ दुरुस्ती विधेयक 2024वा विरोध करणारा ठराव मंजूर केला. 7. भारतातील आर्थिक आणि सामाजिक घडामोडी. हुरुन ग्लोबल रिच लिस्टनुसार 284 भारतीय अब्जाधीशांकडे देशातील 33% संपत्ती आहे. संयुक्त राष्ट्राच्या अहवालानुसार 2000 सालापासून 5 वर्षाखालील बालमृत्यू दरात 70% घट झाली. 3.5 दशांश लाख कोटी उत्पन्नासह रोशनी नाडर भारतातील सर्वात श्रीमंत महिला, तसेच जागतिक स्तरावर पाचव्या क्रमांकावर. 8. खेलो इंडिया पॅरा गेम्स 2025, महाराष्ट्र राज्य पाचव्या क्रमांकावर. महाराष्ट्राने 43 पदके जिंकली, त्यात 18 सुवर्ण पदके. टेबल टेनिसमध्ये महाराष्ट्राने 3 सुवर्ण पदके जिंकली. हरियाणाने सर्वाधिक 104 पदके जिंकून प्रथम स्थान पटकावले. 9. क्रीडा. एशियन रेसलिंग चॅम्पियनशिप 2025मध्ये सुनील कुमारने 87 किलो वजनी गटात कांस्य पदक जिंकले. ICC One Day Women World Cup 2025चे आयोजन भारतात होणार. 29 मार्च 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1849, ब्रिटिश साम्राज्याने पंजाब ताब्यात घेतले. 1857, बेंगाल नेटिव्ह इन्फंट्रीच्या 34व्या तुकडीतील शिपाई मंगल पांडे यांनी ईस्ट इंडिया कंपनीतील ब्रिटिश अधिकाऱ्यांवर गोळ्या झाडल्या. 1930, प्रभातचा खुनी खंजीर हा चित्रपट मुंबईत प्रदर्शित झाला. 1968, महात्मा फुले कृषी विद्यापीठाची MPKV Rahuri येथे स्थापना. 1973, व्हिएतनाम युद्ध. व्हिएतनाममधून शेवटचा अमेरिकन सैनिक बाहेर पडला.
1974 मरिनर प्रोग्राम, नासाचे मरिनर 10 अंतराळयान बुध ग्रहापर्यंत पोहोचणारे पहिले अंतराळयान ठरले. 1982 NT Rama Rao यांनी तेलुगू देसम पक्षाची स्थापना केली. 1942 क्रिप्स योजना जाहीर. 2014 इंग्लंड आणि वेल्समध्ये प्रथम समलिंगी विवाह झाले. जन्मदिवस 1869 दिल्लीचे नगररचनाकार सर एडविन लुटेन्स, मृत्यू 1 जानेवारी 1944. 1918 वॉलमार्टचे निर्माते सॅम वॉल्टन, मृत्यू 5 एप्रिल 1992. 1926 अर्थशास्त्रज्ञ व विनोदी लेखक पांडुरंग लक्ष्मण तथा बाळ गाडगीळ, मृत्यू 21 मार्च 2010. 1929 रंगभूमी आणि चित्रपट कलाकार उत्पल दत्त, मृत्यू 19 ऑगस्ट 1993. 1930 मॉरिशसचे पंतप्रधान अनिरुद्ध जगन्नाथ. 1931 भारतीय विनोदी अभिनेते सुरमा भोपाली, मृत्यू 8 जुलै 2020. 1943 इंग्लंडचे पंतप्रधान जॉन मेजर. 1948 साहित्यिक, शिक्षणतज्ज्ञ आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू नागनाथ कोतापल्ले. 1914 भारतीय इंग्रजी इतिहासकार, पत्रकार आणि लेखक चापमॅन पिंचर, मृत्यू 5 ऑगस्ट 2014. 1790 अमेरिका देशाचे 10वे राष्ट्राध्यक्ष जॉन टायलर, मृत्यू 18 जानेवारी 1862. 1001 बर्मा देशाचे मूर्तिपूजक राजवंशाचा राजा सोखते, मृत्यू 11 ऑगस्ट 1044. मृत्यू दिवस 1552 शिखांचे दुसरे गुरु गुरु अंगद देव, जन्म 31 मार्च 1504. 1964 इतिहाससंशोधक शंकर नारायण तथा वत्स जोशी. 1971 बांगलादेशी राजकारणी धीरेंद्रनाथ दत्ता, जन्म 2 नोव्हेंबर 1886. 1982 युरोपियन कमिशनचे पहिले अध्यक्ष वॉल्टर हॉलस्टेन, जन्म 17 नोव्हेंबर 1901. 1997 सामाजिक कार्यकर्त्या आणि भारतीय कला व संस्कृतीच्या पुरस्कर्त्या पुपुल जयकर, जन्म 11 सप्टेंबर 1915. 1966 ग्रीस देशाचे 111वे पंतप्रधान, कर्नल आणि राजकारणी स्टायलियनोस गोनाटास, जन्म 18 ऑगस्ट 1876.